जय शिवराय. एक मराठा कोटी मराठा. येवल्याचं येडपट भोगतंय कुणावरती? तांदूळ चोरून 100 कोटीचा घोटाळा करून जेलमध्ये पिठलं भाकर खाऊन आलेल्यांनी संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती भोकू नये, अन्यथा तुझी जी अवकात आहे ना ती अवकातीपुरतंच बोल. कोणत्याही जातीवरती बोलण्याआधी आणि कोणत्याही नेत्याबद्दल बोलण्याआधी त्या नेत्याची पहिली पाठीमागची बाजू बघून बोल. अरे भिकार चोटा, तू मराठ्यांच्या पक्षात मोठा झाला, मराठ्यांच्या पक्षात तू आज आमदार आहे आणि त्या आमदाराचा बिना खात्याचा मंत्री सुद्धा आहे आणि तुला खुश करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री त्याने तुला खुश करण्यासाठी तुला फक्त एक चॉकलेट दिलं आणि पोलिसांना समोर केलं, पोलीस हँडल करून घेतील. पण तुला हे समजलं नाही त्या व्यक्तीसमोर आणि संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागच्या बाजूने 5 कोटी मराठा समाज सुद्धा येणार आहे. आणि तुला कुटका फेकला असा तू भो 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 करतो पाटलावरती. आणि असे जे जे कुटके फेक आणि ज्या ज्या व्यक्तीला कुटके फेकले अशी लाळ लागली मग जरांगे पाटलावर भोगतात. पण भोगताना विचार करून बोल, कारण की तुला मोठ्या करण्यामागे मराठ्यांच्याच पक्षातून तू मोठा झाला. तू एक निर्लज्ज माणूस आहे, तुझी अवकात नाही पाटलावरती बोलण्याची. आणि जर कधी तू ह्या वेळेसपासून जर कधी तुझं स्टेटमेंट चेंज नाही केलं, तू व्यक्तिगत तुझ्या जातीसाठी तुला जे करायचंय ते कर, पण 18 पगड जातीला तू भांडण लावून देण्याचं काम करू नको. एक तो मिशन असला ना नवण्या, ह्यो हाक्या आणि ह्यो छगण्या, ह्या 3 जणांनी महाराष्ट्राचं वातावरणच ढवळून टाकलं. कारण की संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील मराठ्यांच्या हक्कासाठी मुंबईला येत आहे आणि त्यांची भाषा तू अरेतुरे करतोय आणि त्यांना जेलमध्ये टाकण्याची धमकी देतोय. अख्खं महाराष्ट्र राज्याचे तुमचे जेवढे असेल आमदार राजकारणी लोक तेवढे अडवून बघा, पण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या केसालाही धक्का लागला ना तर छगन भुजबळ, नवण्या आणि हाके ज्यांनी ज्यांनी हे केलं त्यांना आम्ही सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण की संघर्षाच्या काळामध्ये आम्ही संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीर उभं राहू. अरे तू भामटा आहे, तू एवढा मोठा घोटाळा केला म्हणून तू शरदचंद्र पवार पक्षात गेला, तू तांदूळ चोरले, तू बेसन भाकर खाल्ली तरी तुला अक्कल नाही आली. छक्क्यावानी चाळे करतो तू, फुकट तुला येवल्याचे येडपट म्हणत नाही. तुझी अवकात नाही पाटलावर बोलण्या इतकी. आणि पाटलावर जर कधी याच्या पुढे बोलला ना तर मग बघ, सरकारमध्ये तुला मंत्री करत नव्हते तर भिकार चोटावणी अजित पवार आले आले केलं तुला मंत्रिपदासाठी, आणि तू भिकार चोटा आम्हाला सांगतोय.
दिन्ना गांडीत खुटा घुलून पाटील तर मग कळन तुला.